प्रतिपचंद्रलेखे वर्धिष्णु विष्णु वंदिता शहानशिनो शिवशर्या मुद्रा भद्राय राजते. हिंदवी स्वराज्य स्थापून, हिंदवी स्वराज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन राज्याभिषेक समारंभ खास केलायचा विधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी जी. ओ कोण मानत नाही कोणाला, कोण मानत नाही कोणाला, तो निघाला देश धर्माला, देश धर्माला. जुलूम जेव्हा असतील अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार जी जी जी. काय झालं? हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपडावर घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या नंग्या तलवारी, मुघल पळती माघारी. शिवा, अजून जर तुम्ही 10 वर्ष जगले असता तर गरीब शेतकऱ्यांनी सुद्धा सोन्याच्या घराला सोन्याचेच दरवाजे लावले असता. अशा या शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी, अशा या शिवरायांचं गुणगान गाण्यासाठी आम्ही शिवरायांचे मावळे या व्यासपीठावर उपस्थित आहोत.
आज काय झालं? आज काय झालं? आमच्या घरापुढचा सडा गेला आणि घरामध्येच राडा झाला. आज काय झालं? आमच्या घरापुढची तुळशी गेली आणि घरातलीच माणसं आळशी झाली. आज काय झालं? आमच्या घरापुढची रांगोळी गेली आणि घरातलीच माणसं रंगोली झाली. एक्सक्यूज मी, मेरा दिल तेरे पे फिदा रे अशी म्हणणारी तरुण कार्टी या महाराष्ट्राच्या मातीत निर्माण होऊ लागली आणि आपला महाराष्ट्र फार बदलून गेला.
अरे काय होता आपल्या महाराष्ट्राचा इतिहास, आठवा जरा. 5 सुलतानी सत्ता महाराष्ट्राच्या उरावर थैया थैया नाचत होत्या. अरे मंदिराच्या मंदिर लुटली जात होती. लुटलं जाईल म्हणून पोटची पोर तर सोडा, धान्याच्या बियांना आणि गवतांच्या पात्यांना सुद्धा उगवण्याची भीती वाटत होती.
संतांची कवणे आणि वासुदेवांची भूपाळी या महाराष्ट्रामध्ये दुमत नव्हती. गायींच्या वस्त्रांचा अंबरटा कानावर ऐकू येत नव्हता. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकताच सर्व जनता घरात पळून जायची. आणि अशा वेळेस आई जिजाऊंच्या पोटी एक शिवअवतार झाला आणि महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से सांप पैदा होता था, किसी के पेट में से पाप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था, मगर माँ जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवाजी राजा पैदा हुआ था. या शिवाजी बरोबर, अरे या शिवाजी बरोबर सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातील यसाजी, तानाजी, बाजी यांसारखे असंख्य मर्द मावळे स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देण्यास तयार झाले. स्वराज्याचे बांधून तोरण प्रथम तोरण्याला, गड किल्ले घेऊन स्वराज्याचा झेंडा फडकवला, झेंडा फडकवला जी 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 झेंडा फडकवला. अरे म्हणतात ना, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. याचप्रमाणे विजापूरून निघालेला कल्याण खजिना जनतेच्या कल्याणासाठी लुटण्याचा सुयोग आला आणि या लुटीत शिवाजीचे भरून गुण कीर्ती, न्याय आणि नीती, सदाचार प्रीती, सदाचार प्रीती. कल्याण लुटीत एकमान तरुणी लाभली रूपाची खान, मान नीतीच्या पुढे बहुमान, गैल परिस्थितीला बहुमान, असा शिवराय चारित्र्यवान जी जी जी. वाद अंग.
कदम, कदम, कदम. वज्रजुडालंकृत कृत श्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा.
सही से रिकॉर्डिंग करना, अच्छे से रिकॉर्डिंग करना.